महाराष्ट्र इतिहास, संस्कृती, परंपरा आणि आधुनिकतेचा सुंदर संगम असलेला हा प्रदेश भारताच्या हृदयात वसलेला आहे. किल्ल्यांचे दृश्य, शिवनेरी, रायगड, प्रतापगड. महाराष्ट्र म्हटले की आठवतो छत्रपती शिवाजी महाराजांचा पराक्रम. इथे उभे असलेले गगनाला भिडणारे किल्ले स्वराज्याची कहाणी सांगतात. रायगड, प्रतापगड, शिवनेरी हे केवळ दगडमातीचे ढीग नाहीत, तर ह्या वास्तूंमध्ये आपल्या गौरवशाली इतिहासाचे प्रतिबिंब आहे. निसर्ग सौंदर्य, सह्याद्री पर्वत, कोकण किनारपट्टी. महाराष्ट्राची शान म्हणजे सह्याद्री पर्वत आणि कोकणची सागरी किनारपट्टी. निळाशार समुद्र, फेसाळणाऱ्या लाटा आणि नारळ सुपारीच्या बागा. कोकणात आलात की एक वेगळेच सुख अनुभवायला मिळते. तर दुसरीकडे महाबळेश्वर, लोणावळा, भीमाशंकर यासारखी थंड हवेची ठिकाणे पर्यटकांना भुरळ घालतात. महाराष्ट्राची संस्कृती, नृत्य, सण, खाद्यसंस्कृती. महाराष्ट्राची ओळख म्हणजे त्याची समृद्ध संस्कृती. गणपती उत्सवात संपूर्ण राज्य आनंदाने न्हावून निघते. कोल्हाटी, लावणी, पोवाडा यांसारखी पारंपरिक नृत्यशैली प्रेक्षकांना मंत्रमुग्ध करतात. इथल्या खाद्यसंस्कृतीबद्दल सांगायचे झाले तर वडापाव, मिसळ, पुरणपोळी, पिठलं भाकरी यांसारखे पदार्थ महाराष्ट्राच्या चवीची ओळख करून देतात. आधुनिक महाराष्ट्र, मुंबई, पुणे, नाशिक, नागपूर. आजचा महाराष्ट्र केवळ परंपरांचा नव्हे, तर आधुनिकतेचाही केंद्रबिंदू आहे. मुंबई भारताची आर्थिक राजधानी, पुणे महाराष्ट्राचे I T hub, Nashik द्राक्षनगरी आणि नागपूर ऑरेंज सिटी. इथले उद्योग, शिक्षण आणि प्रगती यामुळे महाराष्ट्र संपूर्ण देशासाठी आदर्श आहे. महाराष्ट्राचा अभिमान आणि एकता. मित्रांनो, महाराष्ट्र हा केवळ एक राज्य नाही, तर एक विचारधारा आहे. इथली माणसं मेहनती, दिलदार आणि एकमेकांना साथ देणारी आहेत. जय महाराष्ट्र म्हणत आपण आपल्या महाराष्ट्राच्या समृद्ध परंपरेचा आणि उज्ज्वल भविष्यासाठी.